जलतारा जो आपण करतोय तर त्याचा करण्यामागचा महत्वाचा उद्देश असा आहे की ही जी काळी माती आहे जी पाण्याला मुरू देत आणि आपण काय केलं मग की हा खड्डा करताना या काळ्या मातीच्या आपण खाली गेलो मुरमामध्ये या काळ्या मातीला भेदू आणि इथं आपण दगड भरणार आहोत आणि हे दगड भरल्यामुळे काय होतं की पाणी जी येतं या काळ्या मातीला भेजून आपण याच्यामध्ये मुरतो आणि मोठ्या प्रमाणात तिथं पाणी मुरतं जवळपास तीन पॉइंट ऐंशी लाख लिटर पाणी या खड्ड्यामध्ये आणि अशा प्रकारे जर पाणी प्रत्येक शेतापर्यंत प्रत्येक एकरा परत एक जर आपण जलतारा हा शोषखंडा करतो तर मात्र आपल्या शिवारामध्ये जनधारण क्षमता ऑलरेडी इथं खूप आहे असं नाही की याच्यामध्ये क्षमता नाही या मुरमामध्ये अर्ध्याला अर्ध पाणी बसू शकतो एवढी क्षमता आहे परंतु इथं जातच पर जात नाही आपण त्यामध्ये रिचार्जेस करत नाहीये आता या निमित्तानं आपल्याला आपल्या जमिनीखाली धरणच्या धरण म्हणजे एक बुरजी धरणाची कॅपॅसिटी कमी आहे याच्यापेक्षा जास्त कॅपॅसिटी याची आहे पण त्याला युजच नाही केला आपण तर आता आपण या जलतराच्या माध्यमातून त्याला युज करतोय आणि आपल्याला दिसेल की याचे परिणाम दृश्य परिणाम आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्याला दिसतील की आपलं गाव पूर्णपणे पाणीदार झालेलं आहे आणि मग पाणीदार जर झालं तर आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम म्हणतात तसे की कोणताच युवक हा घरी बसणार नाही हा शेतामध्ये जाणार आहे काम करणार आहे आणि जर प्रत्येकानं काम केलं तर नक्कीच वाशिम जिल्हा जो आकांक्षित आहे तो प्रेरणादायी जिल्हा म्हणून सगळ्या जगाला आपली ओळख निर्माण करणार आहे ओके